Bhadgaon शहर तसेच Bhadgaon तालुका प्रमुख पदाधिकारी यांची पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार Kishor Patil यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना शिंदेगट पदाधिकारी व कार्यकर्ते यांची महत्त्वाची बैठक आज दिनांक 11 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास Bhadgaon येथील शिवसेना शिंदेगट कार्यालयात पार पडली. गेल्या काही दिवसांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या घवघवीत यशाबद्दल आमदार Kishor Patil यांनी कार्यकर्त्यांचे कौतुक केले. तसेच आमदार पाटील यांनी येत्या काही दिवसात होऊ घातलेल्या नगरपालिका तसेच जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकींसाठी पुन्हा एकदा शिवसेना युवासेना पदाधिकारी कार्यकर्ते यांनी जोराने कामाला लागावे तसेच त्यांना मार्गदर्शन केले, तसेच आदेश देखील देण्यात आले. या प्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील, शिवसेना उपजिल्हा प्रमुख डॉक्टर विशाल पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती प्रकाश पाटील, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख भैया पाटील, समन्वय समिती अध्यक्ष युवराज पाटील, शिवसेना प्रवक्ते प्रदीप देसले, शिवसेना तालुका प्रमुख संजय पाटील, शिवसेना शहर प्रमुख आबा चौधरी, शिवसेना शहर प्रमुख बबलू देवरे, युवासेना उपजिल्हा प्रमुख दुर्गेश वाघ, युवासेना निलेश पाटील, युवासेना महेंद्र ततार, तसेच सर्व माजी नगरसेवक, माजी जिप सदस्य, पंचायत समिती सदस्य, शेतकी संघ संचालक तसेच शहरातील व ग्रामीण भागातील शिवसेना युवासेना शिंदेगट प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.